पळशी झाशीमध्ये भव्य नेत्र तपासणी शिबिर संपन्न. एकशे शहात्तर जणांची तपासणी. ग्रामपंचायत पळशी झाशी, समता फाउंडेशन आणि कांताई नेत्रालय जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य नेत्र तपासणी शिबिर एकवीस नोव्हेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालय येथे यशस्वीरित्या पार पडले. सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे यांच्या पुढाकाराने आयोजित या शिबिराला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिरामध्ये एकूण एकशे शहात्तर नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यापैकी चाळीस रुग्णांना मोतीबिंदूचे निदान झाले असून या रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी कांताई नेत्रालय, जळगाव खानदेश येथे करण्यात येणार आहे. या सर्व रुग्णांसाठी वाहतूक, निवास व भोजनाची संपूर्ण व्यवस्था समता फाउंडेशन तर्फे करण्यात येणार असून त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या शिबिरात नेत्र तपासणीची जबाबदारी डॉक्टर विजय पांडुरंग शिरसाट यांनी निभावली. त्यांना समता फाउंडेशनच्या राम वाघ व कार्तिक चराटे यांची साथ लाभली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायतीचे सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स तसेच स्वप्नील मारोडे, हर्ष तांडगे आणि प्रफुल्ल करांगडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर विजय सिरसाट व त्यांच्या टीमचा ग्रामपंचायतीतर्फे सचिन हेमंत देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवत आयोजित करण्यात आलेले हे शिबिर ग्रामस्थांसाठी उपकारक ठरले असून ग्रामपंचायत व समता फाउंडेशनच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहेत. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.